नमस्कार रसिको महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी नाट्य कलावंत प्रकल्प बाबुवाणी आपणा सगळ्या रसिकांचे डॉक्टर विजय कोकणे सर यांच्या काव्यस्वरूपी या मालिकेतील घोडतोड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्य संगातील एक कविता मी आपल्यासमोर सादर करतो तर कवितेच नाव आहे भारत माता रडते आहे भारत माता रडते आहे कवी म्हणतात भारत जरी स्वतंत्र झाला भारत माता रडते आहे अहो भारत जरी स्वतंत्र झाला भारत माता रडते आहे स्वतःच्याच आश्रुने ध्वनी भांडी करते आहे भारत माता रडते आहे बिहार मचे माझी आई अहो बिहार मध्ये माझी आई अगीत जळून मरते आहे वेशा बनून बहीण माझी डान्स बार करते आहे वेशा बनून बहीण माझी डान्स बार करते आहे स्त्री पुरुष समानतेला अहो स्त्री पुरुष समानतेला ती कशी कुरवाळते आहे आणि स्वतःच्याच अश्विने ती धुणी भांडी करते आहे स्वतःच्याच अश्विने ती धुणी भांडी करते आहे भारत माता रडते आहे भारत माता रडते आहे सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट ती मेकअप कसा करते आहे सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट ती मेकअप कसा करते आहे आणि सेजच्या वादामध्ये ती कशी तडपडते आहे आणि सेजच्या वादामध्ये ती कशी दडपडते आहे स्वातंत्र्य सैनिकांची हीच पिढी स्वातंत्र्य सैनिकांची हीच पिढी वृद्धाश्रमात सडते आहे स्वातंत्र्य सैनिकांची हीच पिढी वृद्धाश्रमात सडते आहे आणि स्वतःच्या भारत माता रडते आहे भारत माता रडते आहे हिंदू मुस्लिम शीख ईसाई जाती धर्म विसरते आहे अहो हिंदू मुस्लिम शीख ईसाई जाती धर्म विसरते आहे एस या पाश्चात्य बाळाचे ती जल्लोषात पार्स करते आहे नेहमीचा शेमडा नागडा भाऊ माझा अहो नेहमीचा शेमडा नागडा भाऊ माझा पण आय पी एल ला खर्च करते आहे आणि स्वतःच्या सासरून ती धोनी भांडी करते आहे भारत माता रडते आहे भारत माता रडते आहे धन्यवाद